निवडणुकीनंतर वाळवा येथे झालेल्या गोळीबाराचा योग्य तपास करून आरोपीला अटक करावी या मागणीसाठी वैभव नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. सांगलीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. यावेळी नाराज झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी वाळव्यामध्ये गोळीबार केला. यावेळी रयत विकास आघाडीचे कार्यकर्ते गंभीर जखमी झाले होते. घटनास्थळी पोलीस होते, पण गोळीबार करणाऱ्याला अद्यापही अटक झाली नाही. त्यास त्वरित अटक व्हावी आणि यामागचा मास्टर माइंड कोण आहे ते शोधावे यासाठी वैभव काका नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा कलेक्टर ऑफिसवर काढला होता.
चा निकाल लागल्यानंतर वाळव्यामध्ये हुतात्मा चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या विजयानं किंवा मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या पराभूत उमेदवाराच्या मिस्टरांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा तोल सुटला. त्यांनी हुतात्मा चळवळीतील कार्यकर्ते 2-3 होते, त्यांना वाळवा इस्लामपूर रोडवरती अडवलं, मारहाण केली, त्यांच्यावरती फायरिंग केलं, आणखी ते पळून गेले. आणखी केसेस मात्र उलटा हुतात्मा चळवळीच्या कार्यकर्त्यांच्यावरती, ज्यांचा या केसशी काही, या कामाशी काही संबंध नव्हता, ज्यांनी कुठं मारामारी केली नाही, कुठं फायरिंग केलं नाही, त्यांच्यावरती उलटे केसेस दाखल केल्या. याबद्दल निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवरती आलेलो आहे. यासाठी निषेध मोर्चा काढलेला आहे आणि जे ह्यामधले खरे गुन्हेगार आहेत त्यांना शोधा, त्यांना कडक कारवाई करा आणि ज्यांच्यावरती खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत त्या ताबडतोबीनं मागं घ्याव्यात. ज्या खोट्या केसेस ज्यांनी दाखल करून घेतल्या त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावरही कारवाई केली पाहिजे आणि या खोट्या केसेस दाखल करण्यामध्ये जे सूत्रधार आहेत त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे. यासाठी हा मोर्चा मी घेऊन आलेलो आहे. आणखी आमच्या मोर्चाची आग्रहाची मागणी आहे की जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा खोट्या केसेस कुठेही होऊ नयेत आणि या पद्धतीच्या कारवाया करणारे मग अधिकारी असतील किंवा खोट्या केसेस दाखल करणारे फिर्यादी असतील यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे आणि त्याचा निर्णय लागल्याशिवाय या ठिकाणाहून ही जनता हलणार नाही.
यावेळी या मोर्चामध्ये राजू शेट्टीही सहभागी झाले होते.
प्रकार घडला आणि काही कारण नसताना जे फायरिंग झालं त्या संदर्भामध्ये एक युवक जखमी झालेला आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे आणि ज्या वाळवा तालुक्यामध्ये क्रांतिसिंह नागनाथअण्णा नायकवडी, क्रांतिसिंह नाना पाटील अशासारख्या मोठ्या व्यक्ती झाल्या, इथं अशा प्रकारचं हीन कृत्य करणं आणि लोकशाहीमध्ये लोकांनी कौल दिलेला असताना तो कौल न मानता दहशत माजवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि असा अन्याय या वाळवा तालुक्यातील जनता सहन करणार नाही आणि अशा प्रवृत्तींना पाठीशी जर कोणी घालत असेल, सरकारी यंत्रणा पाठीशी घालत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही आणि गुन्हेगारांना कडक शासन झालं पाहिजे.
ते जे वेपन वापरलं गेलं आहे ते खरोखरच अधिकृत आहे का, त्याला लायसन परवाना आहे त्याचा की नाही, आणि निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचे खुलेआम शस्त्र कशी काय लोकांच्याकडे राहू शकतात, या सगळ्याचा खुलासा झाला पाहिजे. आणि